नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या स्वराज न्यूज चॅनलला. आपण भरभरून आम्हाला नेहमी प्रतिसाद दिलेला आहे आणि आमच्या चॅनलचे मुख्य संपादक आदरणीय श्री अमरजी गालफडे सर, मी आपला नेहमीचा निवेदक राहुल वैवाळ आणि माझ्यासोबत आमचा एडिटर कॅमेरामॅन आणि मंचासोबत असणारा शेख अझर, स्वागत करतो आम्ही. आणि वेळोवेळी आपल्या परभणी जिल्ह्यातील हरहुन्नरी असणारे कलाकार, खेळाडू यांच्या आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या भेटी आणि त्यांनी केलेले चांगलं कार्य हे पुढे नेण्यासाठी या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आपण प्रयत्न करत आले होते आणि यानंतर सुद्धा राहणार आहे. तर चला मित्रांनो, परभणी जिल्हा हा क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक अनेक क्षेत्रामध्ये आपल्या भूमीने अनेक असे गुणवंत घडविले ज्यांनी की राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यांनी पुढे गेलेले आहेत. तर क्रीडा क्षेत्रातच अतिशय अल्पावधी कालावधीमध्ये मुलींनीसुद्धा पुढे झेप घेतलेली आहे. तर अशीच आपल्या परभणी शहरामध्ये असणारी कुस्तीसारख्या क्षेत्रामध्ये महिलांना जरा पाहण्याचा दृष्टिकोन आपल्या मराठवाड्याच्या भागात कमी, तसं देशभरात कमी, पण फोगाट जी आपली कुस्तीतली खेळाडू जी आंतरराष्ट्रीय ज्याच्या आणि आमिर खानने चित्रपट जो तयार केला त्यामध्ये पण कुस्तीला मुलींच्या बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे, परंतु मराठवाड्यातली परिस्थिती तर अशा या कुस्तीच्या क्रीडा प्रकारामध्ये दोन हात करणारी आणि त्या क्षेत्राला नाविन्य रूपाने पुढे आणणारी आणि मुलींसाठी क्षेत्रसुद्धा हा क्षेत्र आहे, तर त्या क्षेत्रातसुद्धा मुली काम करतात असा एक धाडसी का काम करणारी शालेय आता झालेल्या स्पर्धेमध्ये जिने सिल्वर मेडल, यापूर्वीच्या झालेल्या अनेक स्पर्धेमध्ये तिने गोल्ड मेडल मिळवले, अशी परभणीची साक्षी लक्ष्मण काळे. तर तिचे वडील आहेत ॲडव्होकेट लक्ष्मण काळे सर आणि सध्या ती ओयासिस इंग्लिश स्कूलला शिकते इयत्ता नववीमध्ये. तर भविष्य निश्चित उज्ज्वल आहे, कारण की माझ्या मते जिच्या सोबत आईवडिलांची खरी साथ असते मुलींसोबत, तर ती मुलगी प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणार. आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो या निमित्ताने की सोशल मीडियानं फार मोठी क्रांती केली. सोशल मीडियाच्या माध्यमातूनच हिची खबरबात मला देणारे आमचे मार्गदर्शक कष्टकरी कामगाराचं नेतृत्व भाई कीर्तिकुमार बुरांडे यांच्या माध्यमातून मला हिचं कौतुक कळालं. तर परभणीची कन्या ही भूमिकन्याचं कौतुक करण्यासाठी आज तिच्याशी बोलूया आणि बातचीत करूया. साक्षी, खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये तुझं.
धन्यवाद.
सर, तुमचे खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद.
साक्षी, काय सांगशील की आता ही हा प्रवास तुझा केव्हापासून सुरू झाला? आता तू नववीला आहेस, तर निदान लहानपणापासूनच आता या कुस्तीसारख्या असाधारण असणाऱ्या क्षेत्रामध्ये जे की वेगळे क्रीडा प्रकार असतात की ज्याच्यामध्ये सहजच आपण जाऊ शकतो, परंतु कुस्तीसारख्या क्षेत्रात जाण्यासाठी तुला मुळात आवड निर्माण झाली का, का पाहून का आईवडिलांनी प्रोत्साहन झाले, याबद्दल थोडक्यात सांगा.
मागील चार पाच वर्षापासून मी कुस्ती करते. माझ्या आईवडिलांनी मला फार प्रोत्साहित केलं कुस्ती खेळण्यासाठी आणि विशेष म्हणजे दंगल दंगल बघितल्यापासून आम्ही कुस्तीला सुरुवात केली आणि मी मागील चार पाच वर्षांपासून इथंच राजे संभाजी तालीम येथे सराव करत होते आणि आता सध्या मी पुण्याला आहे सराव शिवछत्रपती कुस्ती संकुल मांजरी खुर्द येथे मी सराव करीत आहे.
अच्छा, तर मला एक सांग की आता कुस्तीसारख्या हा जो खेळ आहे याच्यामध्ये अ, फार मोठ्या प्रमाणात तयारी करावी लागते. तर अ, सुरुवात तू सांगितली की दंगलसारखा चित्रपट पाहिला, तर खरंच मी तुम्हाला म्हटलं की आमिर खानसारखा सामाजिक जाण आणि भान असणारा अभिनेता ज्याने अनेक अ, असे सामाजिक विषय हाताळले आणि त्यामुळे दंगलसारख्या चित्रपटात न म्हणजे फोगाट अ, भगिनी जे आहेत यांचं कर्तृत्व दाखवलं, ज्यामुळे खूप मोठा फरक पडलेला आहे. काय वाटतं साक्षी तुला की आता शालेय जी, अ, स्पर्धेमध्ये आता अ, कुठल्या कुठल्या स्पर्धेत तू पारितोषिक मिळवलेस, कसा कसा अनुभव राहिला, कशा पद्धतीनं चितपट करावं लागतं, मुलींमध्ये असणारी स्पर्धा किंवा समज गैरसमज बरेच असतात, तर थोडक्यात त्याबद्दल सांग.
मुलींमध्ये पण कुस्ती म्हणजे कुस्तीमध्ये मुलींचं प्रमाण पण फार वाढलेलं आहे. मागील तीन वर्ष, सलग तीन वर्ष मी राज्यस्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये सिल्वर मेडल मिळवलेलं आहे आणि नुकत्याच झालेल्या राज्यस्तरीय अजिंक्यपद महिला कुस्ती स्पर्धेत मी सुवर्णपदकाची मानकरी ठरलेली आहे.
ती ती अ, कु- अ, चुरस कुणासोबत होती, म्हणजे फर्स्ट याला कोण आलं होतं तुझ्यासोबत, फायनल कुणासंग हो, कुठं कुठलं कुठली स्पर्धक होती?
आता अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेमध्ये माझ्या पाच फेऱ्या झाल्या.
अच्छा.
कोल्हापूर, सांगली, सोलापूर अशा विविध जिल्ह्यातल्या मुलींना मी बाद करून मी माझा प्रथम क्रमांक पटकाविला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, मग आता अ, आता अ, जी स्पर्धा पुढे आता होणार आहे त्याची क- कुठल्या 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 ठिकाणी जाणार आहेत, कशी तयारी आहे, मग तालीम अ, घेण्यासाठी कशा कशा पद्धतीनं तू प्रशिक्षण घेतलं, कशी तयारी केली, ह्याबद्दल थोडक्यात सांग.
हां. आता येणाऱ्या स्पर्धा म्हणजे अंडर फिफ्टीन नॅशनल ट्रायल ह्या स्पर्धा फेब्रुवारीमध्ये होतील. फार मेहनत करावी लागते, घाम गाळावा लागतो. सकाळी पाच वाजता आमची प्रॅक्टिस सुरू होते. दोन अडीच घंटे तिथे प्रॅक्टिस करतो आम्ही. नंतर डाएट, नंतर रेस्ट आणि परत प्रॅक्टिस करता प्रॅक्टिस करतो. आमचे मार्गदर्शक सत्यवान सावंत हे आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शक करतात, कशी कुस्ती करायची काय, आणि आम्हाला धाडस, आत्मविश्वास हे पण देतात.
अच्छा.
हां.
बरं साक्षी, याच्यात एक फार मोठा प्रश्न येतो मला, अ, सर बी आहे, तिचे पप्पा बी आहे सोबत. अ, मुलींना नेहमी अ, एक मानसिकता झालेली आहे की अ, नटून थटून राहण्याची, अ, खूप काही हे करण्याची. तर मग अ, चित्रपटात बी आपण असं पाहिलेलं आहे त्या दंगलमध्ये. तर मग अ, तू ज्यावेळेस अ, कुस्तीला क- करत असताना या क्षेत्रात खूप नियमाने चालावं लागतं या गोष्टीत, मग त्याचं कसं वाटतं तुला व नटण्याच्या राहण्याच्या मान या मुलींच्या स्वतःच्या या गोष्टी राहतात?
आता पहिलेपासूनच कुस्तीची सवय आहे, त्यामुळे असं काही वाटतच नाही की नटावं, सजावं, केस काही वाटतच नाही आणि असंच चांगलं वाटतं, छोटे केस आहेत, काही हे नाही.
अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि परत केसांमुळे पण प्रॅक्टिसमध्ये खूप त्रास होतो ना, घाम येतो, केस धुवायचे, केस कापायचे, त्यामुळे छोटे केसच बरे वाटतात.
अच्छा.
हां.
आणि अ, मला वाटते छोटे केस जे असतात त्या त्याच्यामुळे डोकं रिलॅक्स राहतं. अनेक मुलींना काय सांगतील, बरेच मुली केसांसाठी खूप वेळ घालतात आणि त्यां त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सुंदर केस राहतात, ते करण्यासाठी त्यांना काय सांगशील बरं तू?
नाही, आता ज्याची त्याची आवड, तसं मी तुम्हाला काही सांगू शकत नाही, पण घामामुळे याच्यामुळे केस छोटे असलेले चांगलं आहे,
जी. जी.
तुला ह्या अ, ह्या कुस्तीकडे जी वळालीस, तू कसं वळालीस आणि तुला कोण प्रोत्साहित केलं यासाठी?
चांगलंच असेल. माझे वडील ह्यांनी मला प्रोत्साहित केलं.
हं.
खरं म्हणलं तर त्यांनाच फार आवड होती कु कुस्तीची आणि नंतर त्यांच्यामुळे मला ही आवड लागली. दंगल बघितला <laughs> त्याच्यामुळे आवड लागली आणि मी करते कुस्ती आता इथे तालमीतच.
हं, हं, हं,
हां.
भविष्यामध्ये तुला आता हे कुस्तीमध्ये तू आहेस, नॅशनल लेवलवर, इंटरनॅशनल लेवलवर सुद्धा अ, तुला जायची संधी मिळेल, तर तुझं स्वप्न आहे का ऑलिम्पिकला जावं असं वाटेल तुला?
प्रत्येकाचं स्वप्न असतं ऑलिम्पिकला जायचं आणि मी ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझे प्रयत्न करेल आणि नक्कीच माझ्या देशाचं नाव ऑलिम्पिकमध्ये उज्ज्वल करेल.
कुस्तीमधली आयकॉन कोण आहे तुझी?
विनेश फोगाट.
अच्छा.
जसं त्यांनी इतका एवढा संघर्ष केला, फक्त शंभर ग्रॅमहून त्या राहिल्या, नाहीतर ह्यावेळेस आपल्याला आपल्या देशाला कुस्तीमध्ये पहिलं गोल्ड मिळालं असतं.
जी, जी.
हां.
बरं, शालेय शालेय स्पर्धा तुम्ही क कंटिन्यू करत असता. आता घरून आई-वडिलांचा सपोर्ट आहे, सगळं आहे, परंतु शा आपल्या शाळेमध्ये त्या पद्धतीचं वातावरण आहे का? कारण की विविध खेळ असतात, अनेक खेळांना प्रोत्साहन दिलं जातं, क्रिकेट आहे, अनेक गोष्टी आहेत, पण मातीतला खेळ आहे, कसा अनुभव आहे? शाळेत कसं सहकार्य भेटतं का? तसं कौतुक होतं का किंवा त्या दिशेनं मार्गदर्शन भेटतं का?
आमच्या शाळेतले आमचे क्रीडा शिक्षक सूर्यभान बुचाले सर व आमचे प्राध्यापक मोताफळे सर, रोपळेकर सर हे पण आम्हाला खूप प्रोत्साहित करत असतात. जेवढं होईल तेवढं ते त्यांच्या परीने आम्हाला सपोर्ट करत असतात,
अच्छा, प्रोत्साहन देत असतात.
देत असतात प्रोत्साहन ते आम्हाला.
डाएट फार महत्त्वाचा असतो याच्यामध्ये. मग ह्याच्यासाठी कुठल्या ज्या गटा वजनी गट जो असतो त्या वजनी गटासाठी वजन वगैरे कमी करणं, मग हे कसं कशा पद्धतीने तुम्ही करता आणि वजन क कमी करण्याचं काही नियम आहेत काही, याबद्दल थोडक्यात?
आम्ही म्हणलं तर उपाशी राहूनच वजन कमी करतो, खाऊन पिऊन वजन कमी करतो, म्हणजे जेणेकरून आमचं वजन नाही वाढणार. घाम काढायचा आणि उपाशी राहावं लागतं. खरं तर यासाठी खूप जिदाई लागते.
हं, हं, हं.
माझं पण वजन कमी होत नव्हतं, फार चिडचिड होत होती असं, पण जिदारीने वजन कमी केलं झालं आणि त्या गटात गोल्डही बसलं.
वा, वा, वा. अ, साक्षीच्या आता वडिलांशी आपण बातचीत करूया. त्यां त्यांचा हा अनुभव मुलींच्या पाठीशी कशा पद्धतीनं उभा राहून मुलींना पुढे नेत आहेत याबद्दल आपण बातचीत करूया. हे आहेत साक्षीचे वडील ॲडव्होकेट लक्ष्मण काळे सर आहेत, पेशाने वकील आहेत सर, आणि आपल्या मुलीला घडवण्यासाठी आणि तिला पुढे नेण्यासाठी अतिशय मेहनत घेत आहेत. ते मुलीला प्रोत्साहन देत तिला तिच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये फार कमी पालक आहेत की मुलीला प्रोत्साहन देण्यासाठी तिला शिक्षणासोबत तिच्या आवडत्या क्षेत्रामध्ये नेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. पहिले तर त्यांचं खूप खूप अभिनंदन सर तुमचं.
धन्यवाद सर, धन्यवाद.
मला साक्षी, तुमच्या साक्षीच्या ह्याच्यात तुमचं फार मोठं मुलाचं आईवडिलाचं योगदान आहे. काय सांगसान साक्षीबद्दल की तिची सुरुवात कशी झाली, तिची आवड निर्माण झाल्याच्या नंतर?
नेमकं अ, तुम्हाला असं का वाटलं की माझी मुलगी ही कुस्तीपटूच झाली पाहिजे?
अ, सर्वप्रथम मी तुमच्या चॅनलचे धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो की एका खेळाडूला तुम्ही एक योग्य न्याय देण्याचा आणि त्याला एक प्लॅटफॉर्म निर्माण करून देण्याचं तुम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे. साक्षीच्या बाबत जर सांगायचं झालं तर सुरुवातीला मी तिला जिम्नॅस्टिक शिकवलं होतं आणि जिम्नॅस्टिकमधून तिची जी काय आवड बघितली, तिलाच त्या ठिकाणी कुस्तीची आवड होती आणि तिला कुस्तीची आवड बघून मग मी तिला आपलं राजे संभाजी तालीम म्हणून इथं आहे त्या तालीमीमध्ये घेऊन गेलो आणि तिथून तिला ती कुस्तीची आवड सुरू झाली. त्याच्यामध्ये तिला विचारलं मी की तुला कोणतं क्षेत्र निवडायचं, तर तिने स्वतः सांगितलं की मला कुस्ती खूप आवडते आणि मी कुस्ती निवडणार. तिथून तो प्रवास सुरू झाला आणि आज आज रोजी जवळपास पाच सहा वर्ष झाली ती कुस्ती करते इथे.
विभिन्न मतप्रवाह आहेत सर मुलींच्या बाबतीत आणि कुस्तीसारखं क्षेत्र आहे, यामध्ये करिअर करणं किंवा सामाजिक भावना कशा असतात याबद्दल कधी काही जाणीव झाली का? कधी बोलण्यात आलं का काही?
नाही, बऱ्याच वेळेस असे नाही असे अनुभव बऱ्याच वेळेस आलेत. खरं तर मराठवाड्यामध्ये आपण बघतो की या ठिकाणी कुस्ती क्षेत्र हे मुलींबाबत तर नाहीच, मराठवाड्यामध्ये खूप क्वचित आहेत की नांदेडला एक मुलगी आणि परभणीला एक मुलगी आणि जालन्याला एक मुलगी, अशा दोन तीन मुली सोडल्या तर एकही मुलगी अशी कुस्ती क्षेत्रामध्ये नाही. अपवाद वगळता साक्षी ही परभणी जिल्ह्यामध्ये मागच्या पाच वर्षापासून खेळते. बरेच अनुभव आलेले आहेत की मुलगी, आता मी वकील पेशाने वकील असल्यामुळे बऱ्याच वेळेस मलाही अनुभव आलेले आहेत की तुम्ही चांगलं दर्जेदार शिक्षण द्या, डॉक्टर इंजिनियर करा, परंतु मी त्याला छेद देऊन तिची जी काय आवड आहे त्या आवडीला मी म्हणजे मुडपा न घालता म्हणजे त्या आवडीला सुद्धा मी एक प्लॅटफॉर्म देण्याचं काम केलेलं आहे. तिलाच आवड होती कुस्तीतली आणि ती मी मुलगी म्हणून कधी तिला समजलं नाही, तोही माझा मुलगाच आहे. हीच भावना मी प्रत्येक वेळेस मनात ठेवलेली आहे.
आता सर आपण पाहिलं की राजर्षी शाहू महाराज यांनी कुस्तीसारखा असा मातीतला खेळायला राजश्री दिला होता सर, परंतु त्यानंतर काल काही कालखंडानंतर कुस्तीतला खेळायला एक नावारूपाला आला, पण बऱ्याच काही आपण ह्याच्यात पाहतो आता सद्यस्थिती आणि त्यातल्या साक्षीसारख्या मुलींनी किंवा विनेश फोगाटसारख्या अशा ज्यांनी पाहून चित्रपटाच्या किंवा त्यांच्या कर्तृत्वातून त्यांनी जे सिद्ध केलेले, परंतु तसा राजश्री त्या बाबतीत जर भेटला तर या मातीतल्या खेळाला कुठंतरी अजून प्रोत्साहन मिळेल, कुठं संधी मिळेल असं वाटतं सर?
अगदी बरोबर आहे. तुम्ही सगळ्यात महत्त्वाच्या कळीच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी बोट ठेवलेलं आहे. परभणी जिल्ह्याला परभणी जिल्ह्यामध्ये जर मुलींची संख्या पाहिली तर बरीच आहे. प्रत्येकाला खेळामध्ये जर वाव दिला तर प्रत्येक खेळाडू हा घडल्याशिवाय राहणार नाही. तसा प्लॅटफॉर्म जर परभणी जिल्ह्यामध्ये जर निर्माण करून दिला, खास करून जर कुस्तीचं सांगायचं झालं तर एखादी महिलांची जर अकॅडमी उघडली तर मी नक्कीच सांगतो की महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये परभणी जिल्ह्याचं नाव अग्रेसर राहील. कारण प्रत्येक मुलगी ही खेळासाठी चांगली आहे, म्हणजे खेळू शकते, परंतु तिला प्लॅटफॉर्म तयार करून देणं आपलं त्या ठिकाणी काम आहे. आणि प्रत्येक मुलीमध्ये ती जिद्द आहे, फक्त तिला एक वाव मिळवून देणं, तिच्या सुप्त गुणाला जर वाव दिला तर नक्कीच ती पुढे गेल्याशिवाय राहत नाही. आणि तुमचं जे का आता तुम्ही प्रश्न विचारला की राजाश्रय, खरंच परभणी जिल्ह्यामध्ये राजकीय किंवा मग असे राजाश्रय तसा या ठिकाणी मिळत नाही. मुलीकडे बघण्याच्या दृष्टिकोनातच वाईट दृष्टिकोनातून आहे की तिला खेळायचं म्हणजे मुलगी खेळते ही चुकीचं आहे असं लोकांच्या मनामध्ये एक भावना तयार होते. परंतु आम्ही मी आणि माझी पत्नी आम्ही दोघांनी कधी असा विचार केलेला नाही की आपण विचार केला, मी जरी कधी नसलो, कोर्टात काम असलं तर माझी बायको स्वतः तिला खेळाच्या मैदानावर त्या ठिकाणी घेऊन जाते. मुलांसोबत बऱ्याच कुस्त्या झालेल्या आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये म पूर्ण असेल, इकडं माळेगावचं असेल, अशा बऱ्याच आजूबाजूला जेवढ्या काही कुस्त्या आहेत तेवढ्या स्वतः ती माझी बायको मुलीला घेऊन गेलेली आहे. म्हणजे जर मुलीला आई पण जर साथ देत असेल तर नक्कीच मुलगी घडल्याशिवाय राहत नाही. मी एवढं या ठिकाणी तुम्हाला नक्की
पालकांना काय आव्हान कराल आपण या संदर्भात?
आणि पालकांची मानसिकता ही बऱ्याच प्रमाणामध्ये अशा आहे. काय सांगाल पालकांना की मुलींची जी आवड आहे ज्या क्षेत्रामध्ये तिला प्रोत्साहन देऊ, तिच्या बाद तिच्या पाठीशी उभं राहणं किती काळाची गरज आहे?
आज काळाची गरज आहे की आज बघतोय आपण, पेपर उघडला, फोन उघडला की मुलींवर होणारा अन्याय अत्याचार जे काय आहेत हे बऱ्याच प्रमाणात त्या ठिकाणी वाढलेले आहेत. आज जर मैदानी खेळ दिला म्हणजे कबड्डी असेल, कुस्ती असेल, खो खो असेल, त्याच्यामुळं कराटे असतील, त्याच्यामुळं महिलांमध्ये एक जिद्द तयार होते,
आत्मसंरक्षणाची
आत्मविश्वास
आत्मविश्वास तयार होतो आणि लढण्याची ताकद देखील त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये तयार होते.
कुठल्याही आव्हानाला.
प्रत्येक पालकांनी प्रत्येक पालकांनी मी तर सांगतो त्या ठिकाणी मुलींना आवर्जून मैदानी खेळामध्ये त्या ठिकाणी उतरलं पाहिजेत आणि तिला प्रोत्साहन घरातून दिलं पाहिजेत. समाज कधी नाही देणार, परंतु घरातून आईवडिलांनी जर तिला प्रोत्साहन दिलं तर नक्कीच ती उभं राहिल्याशिवाय आणि एक कर्तृत्ववान महिला झाल्याशिवाय राहत नाही.
निश्चितच सरांनी ज्या पद्धतीनं सांगितले की आपल्या पालकांनी कशा पद्धतीने आपल्या पाल्याच्या पाठीमागं राहणं, मुलगा असो का मुलगी असो, पण मुलींना प्रोत्साहन देत तिला भविष्य तिचं घडविण्याचं सगळं काही पालकांच्या हातात. आव्हान सरांनी केलेलं आहे. आम्हीही आमच्या Swaraj newz Marathi च्या माध्यमातून खरंच आव्हान करतोय की आजची मुलगी कुठल्याही क्षेत्रात कमी नाही. भारतीय संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून ते हक्क अधिकार दिलेत. छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकर, महानायिका यांचे आपण नाव घेतो, परंतु आपल्या घरात असणारी ही सावित्री, ही रमाई, या ही जिजाऊ ह्यांना घडवण्याची जबाबदारी आपली आहे. तर मला वाटते आपल्या घरात फोटो लावण्याचा अधिकार त्यावेळेसच असेल की साक्षीसारख्या मुलीला आपण त्या दिशेनं तसं प्रोत्साहन देत त्या दृष्टिकोनातून तिला ध्येय गाठण्यासाठी आपण सर्वत्र एकत्र येऊन तिच्या लढा लढण्यासाठी पुढे मदत करतो. मित्रांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट की माझ्यासोबत मी आपल्याला सांगितलंच आहे की सामाजिक चळवळ, परिवर्तनवादी चळवळ असेल, कष्टकरी कामगारांचं नेतृत्व करणारे भाई कीर्तिकुमार बुरांडे सर आमचे सहकारी मार्गदर्शक आहेत. त्यांच्या माध्यमातूनच मला साक्षीचं हे कौतुक कळालं. फेसबुकच्या माध्यमातून सरांनी पोस्ट केली, सोशल माध्यमातून. तर या निमित्ताने, कारण की हा सामाजिक विषय आहे, या सामाजिक या क्षेत्रामध्ये गावच्या वीस ते पंचवीस वर्षापासून बुरांडे परिवार अनेक वर्षापासून योगदान देत, स्वातंत्र्य चळवळ असो, मराठवाडा मुक्ती संग्राम असो, अनेक चळवळीमध्ये त्यांच्या परिवाराचं योगदान, त्यानंतर तोच वारसा त्यांनी जपलेला आहे. तर साक्षीच्या या कौतुकाबद्दल सरसुद्धा सोबत माझे आहेत, तर सरांशी बोलूया, बातचीत करूया. सर नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं.
नमस्कार, thank you.
Sir आपलं अभिनंदन की की साक्षीचं तर अभिनंदन केलं की यामुळं अभिनंदन की ती गोष्ट आमच्यापर्यंत आपण पोहोचली आणि या परभणीच्या भूमिकन्येचं जे धाकडगर्ल तिला म्हणून की तिचं कौतुक करण्याचं आम्हाला एक संधी भेटली की तिचं प्रोत्साहन, तिच्या निमित्ताने एक अजून मुलीला प्रोत्साहन मिळावं. सर, काय सांगाल आजच्या एकंदरीत साक्षीच्या यशामध्ये आणि सामाजिक सगळ्या गोष्टींचा हा प्रभाव किती मोठ्या प्रमाणात असेल?
खरं तर राहुल, परभणी आपल्याला माहिती आहे की सांस्कृतिक क्षेत्रामध्ये परभणीचं थोडंसं काम आहे, परंतु आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं म्हणजे क्रीडा क्षेत्रामध्ये पण परभणीचे काही विद्यार्थी, मुलं असतील किंवा मुले असतील, त्यांचं योगदान आहे. परंतु क्रीडामध्ये मात्र कुस्ती जी आहे हे कुस्तीसाठी पूर्वी परभणीचं नाव होतं, परंतु त्याची जी काही उंची आहे किंवा जे काय ते स्थिरता आहे ती त्या ठिकाणी आपल्याला मेंटेन करता आली नाही. त्याच्यामुळे ती कुस्ती आपण परभणीत आपण मागं पडलेली आहे. आणि त्यातल्यात विशेष म्हणजे कुस्ती मुलगी पैलवान असणं हे जे आहे हे परभणीसाठी अतिशय नवीन गोष्ट आहे. एकतर वातावरण नाही, एकतर मुलीला कुस्तीमध्ये फेस टू फेस मुलासोबत फाईट करायची आहे, ह्यासाठी बहुतांश पालक आईवडील त्याला ते तयार होत नाहीत. परंतु हे जे काही ॲडव्होकेट लक्ष्मण काळे असतील किंवा त्यांच्या मिसेस असतील, ह्या साक्षीच्या दोन्ही आईवडिलांना त्या ठिकाणी ती गोष्ट सिद्ध करून दाखवली की माझी मुलगीसुद्धा कुस्ती जर तिची आवड असेल तर आपण तिला पूर्ण परवानगी दिली पाहिजे, तिला बळ दिलं पाहिजे आणि तिला खेळू दिलं पाहिजे. खरं तर त्यांची भावना आहे की साक्षीसाठी नव्हती, तर त्यांच्या मनात भावना होती की आपल्या जर मुलीला आपण परवानगी दिली तर तिचं बघून शेकडो आईवडील पालक येत्या काळामध्ये आपल्या मुलीला तिच्या आवडीनुसार क्षेत्रामध्ये जाण्यासाठी त्यांना प्रोत्साहन देतील, अशी त्यांच्या मागची भावना होती. महत्त्वाचा भाग या ठिकाणी की आपल्यामध्ये जरी राजाश्रय नसला, ही जरी गोष्ट नवीन असली तरी पण सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की ॲडव्होकेट लक्ष्मण काळे जे आहेत ह्यांचं एक सामाजिक चळवळीमध्ये ते सक्रिय असतात. त्याच्यामुळं महापुरुषाच्या विचाराचा अभ्यास असेल किंवा सामाजिक अभ्यास असेल, त्यांना ह्या सगळ्या अंगाने त्या ठिकाणी ते स्वतःला घडवलेलं आहे. त्याच्यातून हे आता आपण जे विषय काढला की महापुरुषाच्या विचाराचा आणि त्यांचा त्या ठिकाणी संबंध आहे व्यवहारामध्ये, त्याच्यातून ती गोष्ट त्यांना प्रेरणा मिळाली की आपण मुलीला जे पाहिजे किंवा मुलाला जे पाहिजे त्याच्या आवडीनुसार जर क्षेत्र निवडलं तर बळ देणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे. एक गोष्ट खरी की मुलगी जरी आज नसली आपल्या परभणीच्या कुस्तीमध्ये, हे खात्रीने सांगतो की मी माझ्या पोस्टमध्ये सुद्धा ज्यावेळेस साक्षीचा उल्लेख केला त्यावेळेस ती परभणीची शान म्हणून उल्लेख केलेला आहे. ज्या पद्धतीने आपण ज्योती गवते हिच्याकडे पाहतो आपण, तिनं आपलं परभणीचं नाव महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या पातळीवर मोठं केलेलं आहे. कुस्तीमध्ये मी खात्रीने सांगतो की या ठिकाणी जी काय आपली साक्षी काळे आहे, साक्षी काळे साक्षी काळे ही सुद्धा एक दिवस परभणीकरांसाठी एक प्रचंड अभिमानाची गोष्ट घडणार आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन मी सांगतो की महाराष्ट्राला सुद्धा त्या ठिकाणी साक्षी काळेचा एक दिवस अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. आज मुली नसतील त्याच्यामध्ये एकच लेकरू साक्षीच्या रूपाने पुढे आला असेल, पण साक्षी ज्यावेळेस देश पातळीवर राज्य पातळीवर तिचं स्वतःचं नाव आणि तिच्या खेळाचा ठसा उमटेन त्यावेळेस मी तुम्हाला खात्रीने सांगतो की शेकडो नाही हजारो मुली आईवडील ह्या क्षेत्रामध्ये उद्देशाला टाकतील आणि त्या सगळ्या मुलींची हिची जशी विनाश फोगाट आज प्रेरणा आहे, कदाचित साक्षी काळे आमच्या परभणीतल्या उद्यांच्या काही मुलीसाठी निश्चित प्रेरणा ठरेल असा आम्हाला या ठिकाणी आशावाद आहे. त्याच्यावेळेस मी पाहिलं, मला कळालं, त्यावेळेस मला कळालं की वाटलं की आपण सामाजिक कार्यकर्ते आहोत आणि हे वेगळं काहीतरी क्षेत्र निवडलेलं आहे. आईवडिलांचे त्या ठिकाणी मला अप्रूप वाटलं, साक्षीचं मला त्या ठिकाणी अप्रूप वाटलं. आणि अशा वेळेस अशा विद्यार्थ्याला, अशा लेकराला आपलं काम आहे बळ देणं, त्याच्यामुळं ते बळ देण्यासाठी मी घरी आलो होतो. आणि त्याचा जेवढा लेकराला आनंद वाटला तेवढा मला पण आनंद वाटला. आणि आपण ह्याचे साक्षीदार होत आहोत सगळे की भविष्यामध्ये परभणीतून पण तुम्हाला एक विनाश फोगाट द्यायची आहे आणि त्याचे तुम्ही आम्ही साक्षीदार या ठिकाणी होत आहोत, याचा मला प्रचंड आनंद आहे.
भाई, आपण सामाजिक चळवळ जगता, सामाजिक स चळवळीमध्ये सातत्यपूर्ण आपलं मोठं योगदान आहे.
हो,
आनंदाची ही गोष्ट आहे, आताच मागच्या काही दिवसांमध्ये आपली कन्या बी डी एस झाली, डॉक्टर झाली. तर आपण ही या मुलींच्या बाबतीतला आपण नेहमी अभ्यास केला आहे, महिलांच्या बाबतीतला नेहमी अभ्यास केला आहे, सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत भाई. तर पालक जे आहेत, पालकांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. आपण सुद्धा एक पालक आहात, आपल्या पाल्याला, आपल्या मुलीला घडवण्यासाठी कशा पद्धतीनं पुढे नेत असतात, काय सांगाल पालकांच्या मानसिकतेबद्दल सुद्धा, किंवा त्यांना प्रोत्साहन कसं द्यायचं आहे, कशा पद्धतीनं काय काय आव्हान कराल त्या माध्यमातून?
बरोबर. एकतर काय सामाजिक जर विषय आपण काढला तर लोकांमध्ये आर्थिक दारिद्र्यापेक्षा वैचारिक दारिद्र्य प्रचंड आहे. आणि त्या गोष्टीवर आम्ही आता लक्ष्मण काळे असतील, मी असेल, आम्ही एकाच विचारामध्ये काम करणारे, चळवळीत काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही प्रथम ते जे काही आमच्या मुली आहेत त्या मुलीकडे आम्ही मुलगा म्हणून पाहिलेला आहे. आणि प्रत्येकामध्ये स्पिरिट असतं, प्रत्येकामध्ये स्किल असतं, प्रत्येकामध्ये कौशल्य असतं. आमचं तुमचं काय काम आहे, फक्त त्या कौशल्याला त्या ठिकाणी बळ देणं, उजाळा देणं आमचं काम आहे. त्याच्यातून आता ते माझं जे काय मुलीचा विषय आहे, समजा डॉक्टर झाली आहे, आता उलट मला साक्षी जास्त अभिमान अभिमान वाटतंय की डॉक्टर होणं, इंजिनियर होणं ह्या सगळ्याच मुलींचं स्वप्न असतं. परंतु एखाद्या तरी मुलीनं मला डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक किंवा आणखी काही न होता की मला खेळामध्ये माझं करिअर करायचं आहे, हे वि हे जे काही विचार केला, जेवढं मला माझं माझी मुलगी त्या ठिकाणी बी डी एस झाली त्याच्यापेक्षा मला जास्त आनंद झाला की हे एकाच करिअरच्या पाठीमागं न लागता की दुसरंसुद्धा क्षेत्र आहे करिअर करण्याचं. आणि उलट असं करिअर आहे की स्वतःचं तर करिअर व्हायलं आहे, पण ज्यावेळेस आता साक्षी बोलता बोलता म्हणली की मी राज्याचं आणि माझ्या देशाचं मला नाव लौकिक करायचं आहे, ही जी जिद्द आहे ती फक्त खेळातून आपण पुढे आल्याच्या नंतर ती आपण स्वप्न साकार करू शकतो, असं माझं मत आहे.
अजून नेहमी हीच गोष्ट लक्षात येते की मुलंच करू शकतात, मुलींना करू नये किंवा मुलींना जमत नाही ती, ही ही जी मानसिकता
ही आहेच पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये मोडणारी ती गोष्ट आहे. ही अतिशय वाईट गोष्ट आहे. पुरुष पुरुषप्रधान संस्कृती आहे ही. आपल्याला ह्याच्यावर तुम्हाला मला मात करावं लागेल. खरं तर महापुरुषांनी संबंध आपलं आयुष्य अर्पण केलं मुलगा आणि मुलगी सारखं बघण्यासाठी, तरी पण आज आपण इथपर्यंत टेपलेत की बहुतांश पालकाला आणखी ती गोष्ट कळाली नाही. परंतु किमान ज्यांनी महापुरुषाच्या विचाराच्या जवळ गेलेले आहेत, ज्यांचा सामाजिक चळवळीशी काय संबंध आहे, त्या माणसाला कुणाला तरी ह्या गोष्टीला तुम्हाला घरातून सुरुवात करावं लागेल. आपली फक्त खंत व्यक्त करून चालणार नाही, तर तुम्हाला उदाहरण घालून द्यावं लागेल, तुम्हाला कृतीमध्ये लागेल. आणि त्याचं जे पाऊल म्हणून आज लक्ष्मण काळे असतील त्यांच्या मुलीला पुढे घेऊन जात आहेत. आणि कदाचित ज्यावेळेस प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलगी पुढे होईल ना, कदाचित माझं म्हणणं की त्यावेळेस ही जे काय समाज आहे ह्या समाजाचा पण जे आता आजचा असणारी पुरुष प्रधान संस्कृती की जेव्हा मानसिकता आहे ती येत्या काळामध्ये बदलू शकतो. मी तुम्हाला वारंवार सांगतो आहे की आपण पुरुष मुलांना पुढे करतो आणि मुलीकडे आपण दुय्यम नजरेने बघतो. आज परभणीमध्ये कितीतरी पालक आहेत स्वतःच्या मुलाला इंग्लिश मीडियममध्ये घातलेलं आहे आणि मुलीला मराठी मीडियममध्ये घातलेलं आहे. ही जी मानसिकता आहे, ही जी आहे प्रतिगामी मानसिकता म्हणा, ही बुरसटलेली जी मानसिकता आहे, आपल्याला काही लेकरं असे प्रूव्ह करून दाखवावं लागते, समाजाच्या समोर सिद्ध करून दाखवतात, कदाचित त्याच्यातून त्यांची मानसिकता येत्या काळामध्ये बदलू शकतं.
ह्याच्यात इथंच भेद आला. बाई बाई इथं थांबवतो मी की अजून ह्याच्यात एक प्रश्न निर्माण होतो की मुलींना शिक्षण द्यायलेत किंवा डॉक्टर इंजिनियर बनवायलेत, तर अजून एक पालकांनी माझ्या नाही भाऊ तिला तिला तिचा जीवनसाथी तसा भेटेल आणि तिला तसं त्या पद्धतीने भेटेल, पण तिचा पुढच्या करिअरच्या बाबतीत विचार केला जात नाही, तिचं ध्येय जे आहे.
बरोबर आहे.
तर अशा अनेक वेळेस जाणवतं आपल्याला.
हे बघा, काही गोष्टी ह्या दोन वर्षामध्ये गोष्टी कळाल्या. लेकरांना मार्क कमी पडले, लेकराचा नंबर लागला नाही, लेकरू डिप्रेशनमध्ये, लेकराने सुसाईड केलं. ह्या ज्या गोष्टी आहेत तुमच्या आयुष्यात तुम्ही एक ठरवलं पाहिजे की माझ्या लेकराचं करिअर असेल, माझ्या लेकराने काय व्हावा, ह्याच्यापेक्षा सुद्धा सगळ्यात एक महत्त्वाचा भाग आहे अलीकडला की माझं लेकरू आनंदी असावं. हे त्या लेकराचा आनंद तुम्हाला शोधावा लागेल आणि त्याला ज्याच्यात आनंद आहे ती गोष्ट करू देणं गरजेचं आहे. तुमचं त्याच्यावर जे काही स्वप्न आहे तुम्ही त्या लेकरावर लादू नका स्वप्न. तुम्ही तुमचं स्वप्न लेकरावर लादता, त्या लेकराला त्याचं बर्डन होते. आता परभणीमध्ये कित्येक पालक आहेत, त्या लेकराचा नेटमध्ये त्याला मार्क कमी पडले, त्याचा नंबर नाही लागला एम बी बी एसमध्ये, याचा अर्थ ते लेकरू एम बी बी एसचा अभ्यास करण्यास पात्र नाही. तुम्ही त्याला एक कोटी रुपये भरून लेकराचा नंबर लावता आणि ते लेकरू म्हणते ज्या अर्थी मी इंटरेस्टला पास झाले नाही, मला मार्क पण कमी पडले आहेत, त्या अर्थी मी अभ्यास पिलू शक झेपू शकत नाही आणि तुम्ही पैसे भरून माझ्यावर अभ्यास लादताय. तर हे ज्याच्यातून काय होतं, लेकराचं खच्चीकरण होतं लेकराचं. त्याच्यामुळं आपण येत्या काळात सगळ्या पालकाला माझी विनंती आहे की जी गोष्ट ॲडव्होकेट लक्ष्मण काळे असतील, त्यांची आई मिसेस असतील, त्यांनी ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच्या आवडीनुसार ते आपल्याला करणं
त्याची त्याची क्षमता बघ, म्हणजे त्याची विद्यार्थ्याची आपल्या पाल्याची क्षमता बघून त्याचा त्याचा त्याच्याबद्दल विचार करणं हा आवश्यक आहे, त्याची क्षमता बघून.
शंभर टक्के त्याच्या त्याची क्षमता पण. आता मी त्यावेळेस काळे साहेबांना भेटलो, वकील साहेब, त्यांना मी म्हणलं की तुम्हाला तुम्ही जे टाकलेलं आहे तुम्ही कसं ठरवलं त्याला टाकायचं, म्हणजे मी ठरवलंच नाही, मी फक्त त्याच्याकडे बघत गेलो की ह्याला कशामध्ये आवडतं, काय आवडतं ह्याला. मग त्याची आवड आपण लक्षात घेतली तर आपल्याला त्याच्या आवडीप्रमाणेच वागा वागणं गरजेचं आहे. त्यांचं स्वप्न असेल इतर पालकासारखं की तिनं स्वतःच्या पायावर स्टँड होण्यासाठी, उभा राहण्यासाठी तिनं काहीतरी चांगलं शिकावं म्हणून, परंतु तुम्हाला त्या लेकरांमधले पण गट्स बघायला लागतील, त्याचं कौशल्य पण बघायला लागेल. ते त्यांनी हेरलं आणि ते त्यांनी निर्णय घेतला. हे प्रत्येक पालकाला करणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या आवडी त्या लेकराला लादू नका, तुम्ही लेकराच्या आवडीप्रमाणे स्किलप्रमाणे वागा ना, न शंभर टक्के यश आहे, सगळ्या मुलींच्या पदरामध्ये यश पडणार आहे.
आणि भाई याच्यामध्ये याच्यामध्ये प्रतिष्ठा सुद्धा यायली पालकांची.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आता परभणीतले कितीतरी पालक आहेत, त्यांना त्यांचं हट्ट आहे माझ्या मुलांना डॉक्टर झालं पाहिजे, का डॉक्टर झालं पाहिजे? त्याला चित्रकार होऊ द्या ना, त्याला फोटोग्राफर होऊ द्या, त्याला त्याला खेळाडू होऊ द्या. आणि त्याच्या आवडीचं त्यानं करिअर निवडल्याशिवाय किंवा आवडी आवडीनुसार क्षेत्र निवडल्याशिवाय त्याला त्या क्षेत्रामध्ये यश संपादन होणारच नाही.
करता येणार. जी
तुम्ही लादलेलं क्षेत्र जे आहे ना त्याच्यामध्ये त्याला यशस्वी होता येणार नाही
जर अपयश जरी त्याला आलं तर तो स्वतःला तरी दोषी ठरेल. कारण
शंभर टक्के. कारण ते म्हणते मी निवडलेली फील्ड आहे, माझ्या आवडीचा विषय आहे आणि पुन्हा पुन्हा मी प्रयत्न करीन, पुन्हा पुन्हा हे करीन आणि मला जे पाहिजे ते मी मिळवणार आहे.
जी
त्याच्यामुळं लेकरांच्या मनाप्रमाणेच आपण ते सगळं क त्याचं क्षेत्र त्याला आपण सोडलं पाहिजे.
काय आवाहन कराल पालकांना?
सगळ्या पालकांना माझी कळकळीची विनंती आहे की दहावी आठ तुम्हाला पाचवी सहावीपर्यंत तुमच्या लेकरांच्या फक्त तुम्हाला आवडीनिवडी करू शकतात आणि आवडीनिवडी कळाल्याच्यानंतर ते लेकरू स्वतःचं करिअर कशात आहे किंवा माझ्यामध्ये काय गुण आहेत ते तुम्हाला दाखवायला सुरू करते सहावी सातवीला गेल्याच्या नंतर.
बर
तर आपलं काम फक्त आहे की जसं आपल्याला कोळशाच्या खाणीमध्ये आपल्याला हिरा शोधता येतो त्या पद्धतीनं आपल्याला असणारं लेकरू आहे त्याच्यातले कौशल्य गुण जे आहेत त्या शोधणं तुमचं काम आहे. आणि शोधून शिनी त्याच्यावर तुमचं मत न लादता आहे त्याच्या आवडीनुसार त्याला बळ देणं हे तुमचं माझं काम कर्तव्य आहे. आज लक्ष्मण काळे यांना जसा त्यांच्या मुलीचा अभिमान वाटते तसा प्रत्येक पालकाला आपल्या मुलीचा अभिमान शंभर टक्के वाटणार, फक्त त्या लेकराच्या मनाप्रमाणे चला, एवढीच माझी विनंती आहे.
निश्चित.
Sign out.
Yes.
Sign out.
तर मित्रांनो, आपल्या कौतुक करण्यासाठी या साक्षीचं आपण या निमित्ताने तिच्याशी बातचीत केलेली आहे. कुस्तीसारख्या क्षेत्रामध्ये ती पुढे जात आहे आणि निश्चितच तिचे वडील ॲडव्होकेट लक्ष्मण काळे, तिला तिचा परिवार खूप मोठा खंबीरपणे तिच्या पाठीशी उभा आहे. तर या निमित्ताने आपल्यासोबत भाई कीर्तिकुमार बुरांडे होते, तिची फॅमिली होती. मी Swaraj newz Marathi च्या वतीने तिला खूप खूप भविष्यासाठी शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये ऑलिम्पिकसारख्या खेळामध्ये तीसुद्धा प्रावीण्य मिळवून या देशाचे नाव उज्ज्वल करीन या शुभेच्छा देत मी राहुल वैवाळ, माझ्यासोबत व्हिडिओ जर्नलिस्ट शेख अझरसह Swaraj newz Marathi, Parbhani.